मॅडम, मस्कर माळशिरस हे वीर धरणावरचे उत्तर आम्ही ह्यांच्याकडनं घ्यायचे का?
सर, यांच्याकडे सगळ्यांकडे ॲडिशनल चार्ज.
बरं, ऍडिशनल चार्ज आहे ना, किती मशीन लावली सांगा ना, किती मशीन लावल्या?
दोन प्रोक्लेन आणि एक जेसीबी चालू आहे.
बरं, अजून घ्यायला काय अडचण आहे? अजून मशिनरी उपलब्ध करायला काय अडचण आहे?
सर, ते मधल्याची कंडिशन आहे कॅनलची, ती बघितल्यानंतर त्याला लाईनिंग पण करायचं आहे सर.
अहो, लाईनिंग कधी करणार आहे?
त्या पोर्शन सर, तेवढेच पोर्शन. सर, मागील
अहो अहो मॅडम
3 महिने, एक महिन्यामध्ये तीन वेळा कालवा फुटला वेगवेगळ्या ठिकाणी.
मॅडम मॅडम, तुम्हाला मशीन किती लागते हे सगळं कॅनल दुरुस्त करायला?
सर, ते आमचे मेकॅनिकल डिपार्टमेंट देईल सर, काय म्हणतो.
हा, मग सांगा ना मग, मेकॅनिकल डिपार्टमेंट, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट, ह्या तुम्ही नावं घेऊ नका हो, मला उत्तर द्या.
हो सर.
तुम्ही आम्हाला सगळ्यांना उत्तर द्या की तुम्ही अजून तुम्हाला किती मशिनरी लागते? पैसे अभावी लावू शकत नाही का? अडचण काय?
नाही सर, पैसे आहेत.
मग अडचण काय? थांब ना बाबा, अडचण काय?
सर, अडचण काय नाही, 22 तारखेपर्यंत आम्ही रिपेअर करू.
एक एक मॅडम, अहो समजलं आता तुम्ही सगळ्या,
22 तारीख नाही.
अहो प्रश्न एक ए बाबा, एक एक मॅडम, तुम्ही 22 तारीख ठरवली, आम्हाला समजली. मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की तुम्हाला मशीन्स वाढवायला काय अडचण आहे? मशिनरी वाढवायला अडचण काय?
सर, आम्ही आजच मशीन वाढवतो, त्याला रिपेअर करून घेतो. फक्त आतमधली जी अजून सगळं ओलं आहे, एकदा ते करून बघितलं की आतली कंडिशन आणि ते साहेब.
मॅडम, तुम्हाला पाणी द्यायचं नाही मग सर्व सांगून टाका, आम्ही जातो. मी प्रश्न विचारणार, तुम्ही प्रत्येक प्रश्नाला उत्तर 22 तारीख सांगणार, हे नको. एक कॉन्क्रीट आम्हाला इथं समाधान, इथं काय हाऊस म्हणून कोणी आलेलं नाही. मस्कर घोरपडे सांगा ना, तुम्हाला मशीन्स वाढवायला अडचण काय? मशीन वाढवायला काय अडचण आहे का? पैसे नाहीत का? मशिनरी मॅडम, आपण मेकॅनिकलच्या मशिनरीज वाढवूया आणि कॉन्क्रीट सेट व्हायला आता किती वेळ लागेल? तेवढा वेळ लागेल, मिनिमम 7 डेज लागतील. जायचं का धरणा कॅनलवर जायचं?
आता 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 एक मिनिट ऐका. आता जी आमची इन्फॉर्मेशन, आता माहिती मिळाली, आता आमची लोक कॅनल वरती, जिथं कॅनल फुटलाय तिथं आहे. हे बसा खाली, खाली बसा. आता कॅनल वरती आमची माणसं तिथं उभा आहे, त्यांनी सांगितलं एक पोकल्यान आणि दोन ट्रॅक्टर आहेत, दोन ट्रॉल्या, एवढीच फक्त यंत्रणा तिथं आहे. काय चाललंय? एक मशीन, एक पोकल्यान आणि दोन ट्रॉले आहेत फक्त, म्हणजे दोन ट्रॅक्टर थोडक्यात एवढं.
मॅडम, तुम्ही इथं दोन लोकप्रतिनिधी बसले, फलटण तालुक्याचे आमदार बसले, माळशिरसचे रणजितदादा बसले. तुम्ही त्यांच्या समोर फोटो बोललाय आता की 3 पोकलँड टिप्पर लावलेले आहेत म्हणून. आमचे लोक तिथं फोटो काढून आलेत, एक जेसीबी आणि 2 ट्रॅक्टर आहेत. तुमच्यावर अख्ख्या जेवढी डिव्हिजन मध्ये आहेत ना सगळ्यांवर हक्कभंग आणायला सांगणार आहे.
मस्कर खोटं बोलतोय मस्कर.
फसवणूक करताय काय आमची तुम्ही? जनतेसमोर लोकप्रतिनिधींची फसवणूक करता काय? जाधवाला बोलवा इथं तुम्ही, नाहीतर तुमचे वरचे अधिकारी बोलवा, बोलवा पुण्यावरून इथं, मग कळत जनतेची काय आहे ती. एक मिनिट शांत बसा, एक मिनिट शांत बसा. एक फलटण तालुक्याचे आमदार बोलते, एक 2 मिनिटं बसा.
मॅडम, इथं आम्ही तुमचं ऐकायला आलो नाही. जी फलटणची परिस्थिती तीच माळशिरसची, तीच सांगोल्याची, तीच पंढरपूरची. कुठल्याही तालुक्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याचं समाधान झालेलं नाही. त्यामुळे आम्हाला इतर काही न बोलता एक तर फार तर उद्या सकाळपर्यंत कॅनल चालू झाला पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये. आणि तात्पुरतं जे करा, रोटेशन पूर्ण होऊ द्या. रोटेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जे काय तुम्हाला मलमपट्टी करायची ते करा. उद्यापर्यंत कॅनल चालू झाला पाहिजे, बाकी कुठलंही कारण सांगायचं नाही. आणि बाकीला टाकू नका, म्हणून टाका, तात्पुरतं करा, ते रोटेशन पूर्ण होऊ द्या आणि नंतर तुम्ही काय करायचं करा.
उद्या सकाळी चालू झाला पाहिजे. लेखी तुम्हाला असं पाहिजे, लेखी पाहिजे आम्हाला, त्याच्यावर मी जाणार नाही.
नमस्कार, तुमच्यावर चार्ज आहे का आता इथला?
Regular charge, रेग्युलर चार्ज आहे.
तुमच्यावर चार्ज आहे ना? तुम्ही रेग्युलर चार्ज आहे इथला जाधव साहेबांचा?
हां, नाही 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 नाही, जाधव साहेब कार्यकारी अभियंता आहेत सर अख्ख्या डिव्हिजनचे.
नाही नाही, आता तुमच्यावर चार्ज दिलाय ना?
नाही नाही नाही, मी डेप्युटी इंजिनियर आहे सर, कोळकी सब डिव्हिजन फलटण.
ठीक आहे. त्याचं मुरमाचं फिलिंग करा, मातीचं फिलिंग करा. आता तुम्ही तात्काळ त्याचं कॉन्क्रीट शेटिंग ह्या भानगडीमध्ये पडू नका. तुम्ही तातडीनं 24 तासाच्या आत चालू करून पाणीवरनं सुरू करा. करता येईल का तुम्हाला? हा, करता येईल ना? थांबा आता, थांबा थांबा, एक एक मिनिट.
मशिनरी बोलवतो.
मस्कर साहेब करता येईल म्हणतायत, तसं तुम्ही लेखी द्या. 24 तासाच्या आतमध्ये पाणी सुरू करा.
चेअरमन साहेब,
एक मिनिट, एक मिनिट.
आमदार साहेब, मशिनरीज आपल्याला सगळ्या बोलावं लागतील मेकॅनिकलच्या. आम्ही बोलवतो मशिनरी सर.
बोलवतो सर. सर काही प्रॉब्लेम?
दादा दादा मशीनरी
नाही, तुम्ही सगळं काय करा, ऐका ऐका ऐका.
चेअरमन साहेब,
हा, आमच्यातले 2 कॉन्ट्रॅक्टर ठेवतो इथं आणि तुम्हाला लागेल ती मशिनरी देतील. त्याचं सगळं नियोजन केलं जाईल. तुम्ही 24 तासाच्या आतमध्ये पूर्ण करून हे सुरू केलं पाहिजे. जेवढं गळतीचं आहे तेवढंच करा आणि पुन्हा पावसाळ्यामध्ये काम करा. आणि तसा लेखी द्या, त्या पद्धतीनं तुम्हाला 2 कॉन्ट्रॅक्टर आमचे देतो, मोठे मोठे 10-10, 15-15 पोकलँड असणारे, यंत्रणा असणारे लोक देतो.
बघा मॅडम, आम्हाला एक रुपया नको. इथं जे जमलेत ना सगळी, त्यांच्याकडे प्रत्येकाकडे पोकल्या नाही, आम्ही फुकट देतो तुम्हाला. एक रुपया नको शासनाचा.
हा, काम करून घ्या, तुम्हाला फुकट यंत्रणा देतो. चला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मस्कर, तुम्ही मला परवा दिवशी दाखवलं कॅनल किती फुटलाय ते, साधारणतः एवढ्या आकाराचा कॅनल फुटलाय, बरोबर आहे ना मॅडम?
हा बरोबर. हो
मग तुम्हाला 100 फूट कशाला काम करायचंय? 100 मीटर कॅनल फुटलाय एवढा आणि तुम्ही 100 मीटरचं काम करणार आहे. ठीक आहे, 5-10 फूट इकडं तिकडं त्याचं स्ट्रेंथनिंगसाठी आपण करतोय, स्ट्रेंथनिंगसाठी करत असाल टेक्निकली मान्य आहे मला, पण आता सगळ्यां आणि आणि एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक तर मला आता जसं चेअरमननी सांगितलं, धैर्यशीलभाईंनी सांगितलं, आमदार साहेबांनी सांगितलं, तुम्ही 24 तासाच्या आत तो कॅनल दुरुस्त करा.
दादा, दादा दादा 100 मीटरचा उद्देश
तुम्हाला काय मशिनरी पाहिजे आम्ही देतो. आम्हाला कुणालाही सांगा, कुणालाही सांगा, 4 मशीन पाठवा, 4 ट्रॅक्टर पाठवा, अजून काय पाठवा सांगा, आम्ही पाठवतो. 24 तासाच्या आत दुरुस्त होईल का? ते कॉन्क्रिटिंग बिंक्रिटिंग करणं हा नंतरचा भाग आहे. आज पिकं एवढं तर तुम्ही कॅनलवर काम करता, तुम्हाला माहित आहे काय परिस्थिती?
नाही ना, हो ना साहेब, परिस्थिती माहिती आहे.
मग पिकं जाळल्यावर काय करायचंय? आणि तुमच्याकडे 1.25 TMC पाणी शिल्लक आहे बरं का. तुमच्याकडं पाणी 1.25 TMC शिल्लक आहे या सगळ्या धरणातलं ह्या आत्ताच. आणि आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आणि दुसरा विषय असा की पालखी 6 जुलैला लोणंदला येणार, 6 जुलैला. तोपर्यंत पाऊस सुरू झालेला असतो. हवामान खात्याचा अंदाज असा आहे की ह्यावेळेस लवकर पाऊस आहे, त्यामुळे ती धरणं भरली जातात बऱ्यापैकी, एक स्टेज चांगली येते. त्यामुळे 85.85 TMC पाणी जे आपण पालखीसाठी राखीव ठेवतो आणि 6 जुलैला पालखी लोणंदला आहे, तोपर्यंत धरणं भरलेली असणार आहे. त्यामुळे आताच 1.25 TMC पाणी आणि 0.85 एवढं पाणी तुमच्याकडे आज आहे, तुम्ही ते वापरू शकता. मला पाण्याचा पण हिशोब सांगायचा आहे, तुम्ही फक्त मला सांगायचंय मस्कर, कॅनल तुम्ही कधीपर्यंत दुरुस्त करणार? नीट सांगायचं, नीट.
नाही नाही, असं विचारू नका. उद्यापर्यंत चालू करणार किंवा नाही, हो किंवा नाही एवढं उत्तर द्यायचा. हो किंवा नाही बाकी मला सांगायचं नाही.
तर 15 ऑक्टोबरला 10 TMCचा शॉर्टफॉल होता पूर्ण सिस्टममध्ये. 100%.
हो किंवा नाही, उद्या सकाळपर्यंत कॅनल चालू होईल का नाही एवढंच सांगायचं.
तो कालवा सल्लागारशिवाय निर्णय नाही.
बंद कुणाला केलं? बंद कोणाला विसरून गेलो तुम्ही? बंद आम्हाला विचारलं, त्यांना फोन केला, मला फोन केला, धर्मराजीला फोन केला तुम्ही? कुणाला विचारलं तुम्ही बंद करताना?
बंद करताना का चालू करताना आम्हाला विचारलं आणि बंद करताना आम्हाला सांगितलं तर का? साधं पत्र तर पाठवलं तुम्ही की कॅनल बंद करतोय म्हणून. आमदार साहेबांनी जे विचारलंय त्याचं स्पेसिफिक उत्तर पाहिजे, कॅनल कधी रिपेअर होऊन चालू करणार.
दादा एक मिनिट. दादा, आता ज्या ठिकाणी कॅनल, चेअरमन साहेब, ज्या ठिकाणी कॅनल फुटलेला आहे 49 किलोमीटर, तर तिथं ते आपल्याला काम एकदम व्यवस्थितच करावं लागेल, कारण तिथं परत पाणी सोडलं आणि फुटला तर लोकवस्ती तिथं आहे, त्यामुळे ते रिस्क होऊ शकतं. दादा, त्या ठिकाणी लोकवस्ती आहे बऱ्यापैकी 49 किलोमीटरला, त्यामुळे आपल्याला ते काम व्यवस्थितच तिथं काम करावं लागेल.
आतापर्यंत पाणी आलं का कधी लोकवस्तीत? फालतू बोलतोय. आतापर्यंत कधी आलं का पाणी लोकवस्तीत? हा, जेवढं जेवढं पाणी फुट, जेवढा कॅनल फुटलाय तेवढा दुरुस्त कर, चालू कर, नाही तर ऑफिसच तुझं बंद करू. बस झालं. कोण बोलत नाही काय म्हणून डोक्यावर बसायला लागले. तुमच्या काय घरचा कारभार आहे का? यंत्रणा काय पाहिजे ते बोला, जास्त शहाणपणा करू नको तू.
हा बघा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. इथं सगळ्यांची भावना आहे 24 तासाच्या आत कॅनल दुरुस्त झाला पाहिजे, ही आमची भावना आहे. तुम्ही नीट सांगा. आणि कॅनल किती तारखेपासून बंद केला तुम्ही मॅडम? 11 तारखेपासून कॅनल बंद झाला, म्हणजे आज 3 दिवस पाणी बंद झालं. समजा तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत कॅनल रिपेअर केला तर 4 दिवस कॅनल बंद राहिला, बरोबर? आमचं 4 दिवसाचं बंद कॅनल पुढं आम्हाला 20 तारखेला जरी बंद होणार असला तर हे 4 दिवस बरं बघा मॅडम, आज 13 तारीख आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आज 13 तारीख आहे, दुपार झालेली आहे. 14, 15 तारखेला संध्याकाळपर्यंत चालू पाहिजे का? 2 दिवस वाढवून 15 तारखेला, 15 तारखेला सुद्धा नाही, 2 दिवसात एवढा फुटलाय कॅनल. दादा मस्करने तरी फोटो व्हिडिओ दाखवले, फोटो दाखवले. होय मस्कर, सांगा ना मग. 2 दिवसात फुटलाय. खाली
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
सर, आमदार साहेब, तुम्ही जे 2 दिवसात तर पॉसिबल, आम्ही प्रयत्न 100% डे नाईट 24 तास आम्ही प्रयत्न करतो कॅनल दुरुस्तीचा.
एक मिनिट, एकाने बोलायचं नाही. एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट.
सर, कॅनल दुरुस्तीचा प्रयत्न आम्ही 100% डे नाईट थांबून करतो. डे नाईट थांबून. फक्त आता 2 दिवस लागतील का ते आपल्या आता ह्याच स्टेजला नाही, पण 2 दिवसात तर नाही होणार, थोडंसं वाढेल. पण आम्ही 24 तास दादा प्रयत्न करू ते करू.
एक तर सगळे बोला, नाही तर मग आम्हाला तर बोलू द्या.
आमदार साहेब, तिथली जी फ्रीज कंडिशन आहे ती आम्ही बघितली. माझे शाखा अभियंता पण आहेत, त्यांचं भैया साहेब.
मोठे दादांचं म्हणणं आहे, तुम्ही जाऊन आत बसा, नीट टेक्निकल चर्चा करा, 15 मिनिटात आम्हाला फायनल उत्तर पाहिजे.
तुम्ही आज जावा. आता एक वाजलाय, एक वाजलाय आणि 15 मिनिटांनी म्हणून आम्ही बसतो लवकर. बसा खाली.
हॅलो
शेतकरी भावांनो, या ठिकाणी हे गेंड्याच्या कातळीचे अधिकारी नुसती या ठिकाणी आपल्याला गोळ्या दिया. माझं सांगणं एकच आहे, रणजित दादाला, अर्जुन दादाला, तुम्ही हाताने जावा आणि ती दारं तोडा. ही संपूर्ण जनता तुमच्या सोबत आहे. त्यांचा विचार तुम्ही अजिबात मनामध्ये घेऊ नका. शेतकऱ्यांना खरं आहे का खोटं आहे? सगळ्यांचा एकच विचार.
हॅलो, शांत बसा आता जरा, बसा जरा खाली सगळी. त्या अधिकाऱ्यांना पण विचार करू द्या, बसा जरा. हॅलो,
पाणीवाले पाणी दे सगळ्यांना.
हॅलो, हा नमस्कार नमस्कार. हो हो हो. आता साहेब, मी मोर्चात आहे, मोर्चात. मी लावतो. हा, मोर्चामध्ये लावू का थोड्या वेळाने? एक अर्धा तासात लावतो. मोर्चात आहे. हो, हो, हो.
ही खाली बसून घ्यायची सगळी. शेतकरी एकजुटीचा.
अधिकाऱ्यांनो, धरणातलं पाणी संपवू नका, आमचं पाणी आम्हाला मिळायला पाहिजे.
बघा, आता बघितलं त्या बालवाडीतल्या बायसारखी विचारून बिचारी उत्तर देते आहे. ही अधीक्षक आहे, पारपत्र डॅम हिच्या हातात आहे आणि खालची कुटुंबाची हत्या करायचा घाट ह्यांनी घातला. बघा, 20-20 वर्षाच्या मी डाळिंब संघाचा डायरेक्टर आहे, मी डाळिंब संघात काम करतोय. अहो 10-10, 20-20 वर्षाच्या डाळिंबाच्या बागा आज त्याच्यावरची 5-5 लाख रुपये बँकांची कर्ज आहे ती, आणि ह्यांच्या सहित फार्म मंजूर आहे. आणि ही बालवाडीतल्या सारखी उत्तर देते. ह्यांचं पहिलं येशीत फार्म करा, यांना उन्हात उभा करा. अहो आपल्याला उत्तर द्यायला सुद्धा लायकीची नाही ती. वाईट वाटायला लागले, वाईट वाटायला लागले. पाणी ही काय सिस्टम, पाणी काय आहे ही त्यांना कळत नाही. हे लोक एक माणूस म्हणजे पाठीमागं 100 लोक मागे पुढे बसायला लागते की पाण्यात फळ मारते ते. आणि ह्यांनी अहो काय ह्यांची भाषा, ह्यांना कुणाला काहीच माहित नाही, कुणी इंजिनियर केलं. आमचे हे अधिकारी, आमचे प्रतिनिधी एवढ्या छान गोड आवाजात प्रश्न विचारते ती, आम्हाला शेतकऱ्यांकडे ह्यांनी ताणूनच लावलं असतं. ह्यांनी पोलीस राखण्याला ठेवले ते, हे आम्हाला मारायला ठेवले ते का त्यांच्या राखण्याला, हे बी काय कळलं नाही.
Hello hello.
हॅलो, पत्रकारांनी इकडे लक्ष द्यायचंय. अचानक कॅनल बंद करण्याचं धारिष्ट झालं कसं? प्रश्न मी सखोल करतोय. प्रश्नाचा अर्थ, इलेक्शन झाले की कॅनल बंद. हे कुठल्या पद्धतीने, हे भाजपचं सरकार कुठल्या पद्धतीने कुठल्या ठिकाणी जाणार आहे याचा जाब विचारण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी कॅनल बंद करण्या म्हणजे शेतकऱ्याच्या पोटावर इंगळ ओढण्यासारखं आहे. लक्षात ठेवा, बारमाही कॅनल चालणारा, बारमाही कॅनल. काही वेळेस परिस्थिती इतकी अवघड झालेली, मेची पाळी नीट बसलेली नाही. बसली का तुम्ही शेतकरी आहे? मेची पाळी नीट बसलेली नाही, ऊस धडकायला लागलेले, पिकं हाताबाहेर पिकं जायला लागली. करायचं काय?